नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आणि हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. थोडा व्हिडिओ मोठा आहे, पण या एकाच व्हिडिओतून तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा हे तुम्हाला अगदी सोप्या भाषेत मी सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप न करता बघा. चला आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, पहिल्यांदा आपण अपूर्णांकाची बेरीज कशी करायची असते ते बघूया. अपूर्णांकाची बेरीज बघू पहिल्यांदा. तर बघा, या व्हिडिओच्या अगोदर आपण अपूर्णांकाविषयी सर्व बेसिक माहिती पाहिलेली आहे. नेमका अपूर्णांक कशाला म्हणायचं ती सगळी बेसिक माहिती आपण पाहिलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर ती अपूर्णांकाची बेसिक माहिती तो व्हिडिओ माझा आहे, तो तुम्ही पूर्ण बघू शकता. जर तुम्ही तो बघितला तर तुम्हाला हे एकदम सोपं जाणार आहे. तर पहिल्यांदा आपण बेरीज बघूया. बघा, त्या अगोदर काही नियम असतात अपूर्णांकाची बेरीज करण्यापूर्वी. तुम्हाला मी ते नियम सांगणार आहे पहिल्यांदा, काय काय नियम असतात ते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नोट डाऊन करू शकता हे. आता बघा, नियम याचा पहिला काय असतो. नियम लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला कोणताही परत बेरीज असू दे ती पटकन येणार आहे. बघा आता काय असतं की जेव्हा अपूर्णांक दिलेला असतो तेव्हा त्याचा छेद, अपूर्णांकाचा छेद अपूर्णांकाचा छेद समान पाहिजे आपल्याला. अपूर्णांकाचा छेद समान हवा, अपूर्णांकाचा छेद समान हवा. दुसरा नियम काय आहे बघा, जर छेद समान नसेल तर तो आपल्याला समान करून घ्यावा लागतो आणि कायम बेरीज करताना आपल्याला छेद एकदाच लिहावा लागतो. बघा, बेरजेमध्ये बेरजेमध्ये छेद एकदाच लिहावा, छेद एकदाच लिहावा, बेरजेमध्ये छेद एकदाच लिहावा. त्यापूर्वी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की छेद अपूर्णांकामध्ये समान जरी नसला तरी आपल्याला तो समान करून घ्यावा लागतो. ते पण तुम्हाला मी सांगणार आहे छेद कसा समान करायचा. आणि छेद समान केल्यानंतर आपण तो छेद लिहिताना बेरजेमध्ये एकदाच लिहायचा असतो. त्यानंतर बघा, तिसरा नियम काय आहे आपला. तिसरा नियम आहे की बेरीज नेहमी अंशाचीच करायची असते. बेरीज फक्त अंशाचीच करायची असते, अंशाचीच करायची, कारण छेद आपण एकदाच लिहितो.
अंशाचीच करायची, त्यामुळे छेदाची काही बेरीज करायची गरज नाही आपल्याला, फक्त अंशाचीच आपल्याला बेरीज करावी लागते. बघा आपण एक एक्झाम्पल बघूया. तुमच्याकडे जर नसेल तुम्ही तर हे नोट डाऊन करून घेऊ शकता. बघा आता इथे आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे बेरजेचं, पाच छेद सहा अधिक सात छेद सहा. आता इथं बघा छेद समान आहे, मग छेद समान असल्यानंतर आपल्याला एकदम सोपं आहे अपूर्णांकाची बेरीज करताना. बघा काय करायचं आपल्याला, छेद समान आहे त्यामुळे छेद खाली एकदाच लिहायचा. आपला नियम आहे की छेद बेरजेच्या वेळेला एकदाच लिहायचा. आता पाच आणि सातची करायची बेरीज, अंशाचीच फक्त बेरीज करायची असते, हा आपला नियम आहे. पाच अधिक सात, आता आपल्याला यांची बेरीज करायची आहे फक्त. पाच आणि सात झाले बारा, बारा छेद सहा. आता या संख्येला आपण भाग घालू शकतो. बघा भाग घालवताना आपण कसं असतं, आता आपण असा आणि असा भाग घालू शकतो किंवा जर तिरकी संख्या असेल तर असा भाग घालू शकतो, पण आपण असा भाग घालू शकत नाही. समोरासमोर जेव्हा संख्या असते तेव्हा तिथं आपल्याला गुणाकारच करावा लागतो. फक्त जेव्हा संख्या खालीवर असते किंवा अशी क्रॉसमध्ये असते तेव्हाच आपण त्या संख्येला भाग घालू शकतो आणि समोरासमोर संख्येला आपण भाग घालू शकत नाही, तेव्हा आपल्याला त्याचा गुणाकार करावा लागतो. आता आपल्याला या संख्येला समशीत रूप द्यायचं आहे, तर कसं करायचं बघा, बारा छेद सहा, आता सहा आणि बाराला भाग जातो हे सगळ्यांना माहिती आहे, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, आपलं उत्तर आलेलं आहे दोन छेद एक असं आपलं उत्तर आलेलं आहे. आता हे झाले, हे झालं पहिलं उदाहरण. आता हे एक्झाम्पल बघा, दोन छेद तीन अधिक एक छेद सहा. आता इथं मात्र छेद वेगवेगळा आहे, तर काय करायचं बघा, तुम्हाला मी पहिल्यांदा ट्रिक प्रमाणे सांगते. याला आपण एक ट्रिक वापरायची आहे. बघा जेव्हा तुम्हाला एक्झामला असा क्वेश्चन येतो तेव्हा एक ट्रिक वापरायची, फक्त यांचा काय करायचा आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. यांचा तिरकस गुणाकार करायचा, छेदाच्या वेळेला खाली छेदांचा सुद्धा गुणाकार करायचा. बघा आपण संख्या मांडून घेऊ, तिरकस गुणाकार करायचा आपल्याला, दोन गुणिले सहा अधिक चिन्ह जे आहे ते अधिक चिन्ह द्यायचं, त्यानंतर तीन गुणिले एक करायचं आपल्याला, छेदामध्ये छेदांचाही गुणाकार करायचा आहे. बघा ट्रिक लक्षात ठेवा, इथं आपण ट्रिक वापरलेली आहे तिरकस गुणाकार, जेव्हा छेद समान असू दे किंवा नसू दे, या पण उदाहरणामध्ये छेद समान असू दे किंवा नसू दे तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तिरकस गुणाकार याचा करायचा आहे आणि खाली छेदांचाही गुणाकार करायचा आहे. बघा आता आपण संख्या मांडून घेऊ इकडं, बेसख बारा अधिक तीन एके तीन छेद तीन सख अठरा झालं. आता आपण यांची ऍडिशन करू, बारा आणि तीन झाले पंधरा छेद अठरा.
आता या संख्येला पण आपण भाग घालू शकतो. बघा भाग घालताना कोणत्याही एका संख्येनं आपल्याला या दोन्ही संख्यांना भाग घालवायचा आहे. कोणत्याही एका संख्येनं, वेगवेगळ्या संख्येनं भाग घालवायचा नसतो कधी पण, कधीही एका संख्येनं दोन्ही संख्यांना भाग घालवायचा आहे. आता पंधरा आणि अठरा ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये येते? तर पंधरा आणि अठरा ही संख्या तीनच्या पाड्यामध्ये येते. बघा तीना पाचशे पंधरा, तीन सख्ख अठरा, याचं उत्तर आलेलं आहे पाच छेद सहा असे याचं उत्तर आलेलं आहे. बघा आता जेव्हा अशी संख्या असते, जेव्हा अपूर्णांक असा तीनदा दिलेला असतो आपल्याला, दोन छेद अकरा अधिक पाच छेद अकरा अधिक चार छेद अकरा, आता या सगळ्याचा छेद जो आहे तो समान आहे, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा छेद लिहून घ्यायचा आहे तसा, आणि वरच्या अंशाचीच फक्त आपल्याला बेरीज करायची. दोन अधिक पाच अधिक चार, बघा छेद अकरा आहे तसा लिहा, यांची आपल्याला बेरीज करायची आहे. पाच आणि चार झाले नऊ, नऊ आणि हे दोन झाले अकरा. बघा आता आपण अकरा आणि अकरा घालू शकतो. जेव्हा उत्तर काहीच नसतं तेव्हा एक असतं. अकरा अकरा आपण घालवले, याचं उत्तर एक आलेलं आहे. बघा जेव्हा असं तुम्हाला येतं एक्झाम्पल तेव्हा तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. बघा आता बेरीज करताना आपण मगाशी पण तीन अंकी ज्या संख्या होत्या तेव्हा आपण पाहिलेलं की त्याचा छेद समान होता. आता या संख्या ज्या आहेत त्याचा छेद समान नाहीये. जेव्हा एवढं मोठं गणित असतं तर या यावेळी काय करायचं असतं बघा, सहा छेद चार अधिक सात छेद सहा अधिक आठ छेद दोन. तर काय करावं लागतं आपल्याला, जेव्हा छेद समान नसतो तेव्हा आपल्याला छेदाचा लसावी काढावा लागतो. काय काढावा लागतो? लसावी काढायचा असतो. तो पण आहे व्हिडिओ लसावी कसा काढावा, तोही तुम्हाला जर नसेल माहित तर तो पण व्हिडिओ बघून घ्या. लसावी काढणे एकदम सोपं आहे. बघा इथे संख्या पहिला मांडून घ्यायच्या खालच्या चार सहा आणि दोन. आता यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. पहिल्यांदा आपण या लहान संख्येपासून सुरुवात करावी लागेल, कारण लहान संख्या दोन आहे, त्यामुळे आपल्याला बेने या संख्यांना भाग घालवायचा आहे. बघा बे दोन्ही चार, त्यानंतर बेत्रिक सहा, बे एके बे. आता इथं परत दोन आहे त्यामुळे आपण दोन ने परत भाग घालू. बघा बे एके बे, आता बे ने काही तीन ला भाग जात नाही त्यामुळे तीन आहे तसं लिहायचं, हे एक आहे तसं लिहायचं. लसावी तोपर्यंत काढायचा असतो, सॉरी इथं बे एके बे पाहिजे. लसावी तोपर्यंत काढायचा असतो जोपर्यंत शेवटी एक एक येत नाही तोपर्यंत. आता खाली संख्या तीन आहे, तीन ने आपल्याला काय करायचं आहे, या संख्येला भाग घालवायचा आहे. एक आहे तसा लिहा, तीन एके तीन आणि हा एक आहे तसा. बघा जेव्हा जेव्हा शेवटी एक येतो तेव्हा तिथं आपल्याला लसावी संपतो आणि या ज्या संख्या आहेत यांचा आपल्याला गुणाकार करायचा असतो. दोन गुणिले दोन गुणिले तीन तो असतो लसावी. बे दोन्ही चार, चारित्रिकम बारा.
आपल्याला छेद समान करून घ्यावा लागतो, छेद आपल्याला समान करून घ्यावा लागतो, त्यासाठी आपल्याला ही पद्धत शिकायची आहे. जर लसावी तुम्हाला अशा प्रकारे काढता येत नसेल तेव्हा या छेदापैकी मोठी संख्या कोणती आहे बघा, सहा ही संख्या मोठी आहे, सहाला दोन ने भाग जातो पण चार ने भाग जात नाही, मग सहाची दुप्पट घ्यायची बारा, सहाची दुप्पट घ्यायची बारा, बाराला दोन ने भाग जातो, बाराला सहा ने भाग जातो, बाराला चार नेही भाग जातो. म्हणजे त्या संख्येला जेव्हा मोठ्या संख्येची आपण दुप्पट घेतो तेव्हा त्या संख्येला या सगळ्या संख्यांनी भाग जायला पाहिजे, तो असतो आपला लसावी. इथं पण आपण बारा लसावी काढला आहे. जर तुम्हाला असा येत नसेल तर तुम्ही असं पण करू शकता. आता आपण छेद समान केलेला आहे, छेद आपला बारा आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं असतं, छेदामध्ये बारा आहे तसं लिहायचं. मग आता आपल्याला एक काम करावं लागतं, जेव्हा आपण छेदाने एका संख्येला गुणतो तेव्हा आपल्याला अंशानेही त्या संख्येला गुणायचं असतं. आता बारा संख्या यायसाठी म्हणजे चारला कितीने गुणावं लागेल आपल्याला की उत्तर बारा यायला पाहिजे, चारित्रिकम बारा, म्हणजे याला आपण गुणिले तीन करणार, वर पण आपल्याला सहा गुणिले तीन करायचं आहे, अधिक सात घ्यायची संख्या गुणिले सहाने आता आपल्याला बाराला भाग गुणायचं आहे. मग सहाचा पाडा बारा येईपर्यंत म्हणा साईन दोन्ही बारा, वर पण आपल्याला दोन घ्यावं लागतं, गुणिले दोन अधिक, आता इथं खाली दोन आहे, दोन ला पण आपण बारा येईपर्यंत गुणायचं आहे, बेसख्ख बारा, याला वर पण छेदाला पण सहाने आपल्याला गुणावं लागेल, सहा आठ अठ्ठेचाळीस. बघा म्हणजे या तिन्हींचं उत्तर बारा. ज्यावेळी आपण छेदाला या संख्येने गुणलं त्या संख्येने वर अंशाला आपल्याला गुणावं लागतं. आता यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे बघा, सायंत्रिक झाले अठरा अधिक सात दोन्ही चौदा अधिक हे अठ्ठेचाळीस आहे तसं आपल्याला लिहायचं आहे. लिहिलं, खाली छेदामध्ये बारा आहे तसं लिहायचं. आता फक्त वरच्या संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे बघा. बघा आता इथं आठ आणि आठ झाले सोळा, सतरा अठरा एकोणीस वीस, वीसाशी शून्य हातचा आले दोन, हे दोन आणि हे एक झाले तीन, तीन आणि एक चार, चार आणि चार झाले आठ. उत्तर आपलं ऐंशी आलेलं आहे, ऐंशी छेद बारा. उत्तर आपलं किती आलेलं आहे, ऐंशी छेद बारा. आता या संख्येला आपल्याला संक्षिप्त रूप द्यायचं आहे. अशा एकाच संख्येने आपल्याला या संख्येला भागायचं आहे, एकाच संख्येला दोन्ही संख्यांनी भाग जायला पाहिजे. या संख्येला आपण बेने भाग घालू, बे सख बारा, त्यानंतर बघा बे चोक आठ, हा झिरो इथं, त्यानंतर पुन्हा या संख्येला आपल्याला भाग घालवायचा आहे बेनस, बेत्रिक सहा, बे दोन्ही चार, हा झिरो इथं. उत्तर वीस छेद तीन आलेला आहे. या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, एकाच संख्येने भाग जात नाही. उत्तर आपलं वीस छेद तीन आलेलं आहे. बघा जेव्हा अशा प्रकारची संख्या असते तेव्हा तु-, तुम्हाला या संख्येचा पहिला लसावी काढावा लागतो, जेव्हा छेद समान नसतो तेव्हा, आणि मग लसावी काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गणित करावं लागतं.
आता आपण बेरीज बघितलेली आहे, आपण वजाबाकी बघूया. आता आपण बेरीज बघितलेली आहे, आता आपण वजाबाकी बघू. बघा, जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. आता बेरजेला जे नियम होते तेच नियम वजाबाकीला सुद्धा आहेत. बघा, पहिला नियम काय आहे की छेद समान असावा. छेद समान असावा. जे नियम बेरजेला होते तेच वजाबाकीला आहेत. जर छेद समान नसेल तर छेद समान करून घ्यावा. आणि वजाबाकीमध्ये नेहमी काय करायचं आहे की छेद एकदाच लिहायचा असतो. छेद एकदाच लिहिणे. जे नियम अगोदर होते तेच नियम आहेत इथं. आणि वजाबाकी मग अशी बेरीज होती, आता वजाबाकी अंशाचीच करावी. वजाबाकी फक्त इथं एवढं चेंज आहे, वजाबाकी अंशाचीच करावी. बघा, हे तुम्ही नोट डाऊन करू शकता. आता आपण काय करूया, एक एक्झाम्पल बघू म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. आता एक्झाम्पल बघा, पहिल्यांदा इथं पाच छेद तेरा आहे वजा दोन छेद तेरा आहे. आता आपण हे एक्झाम्पल घेऊन बघूया. आता याचा छेद समान आहे त्यामुळे छेद एकदाच लिहायचा तेरा, आणि फक्त अंशाची आपल्याला वजाबाकी करायची आहे. जेव्हा छेद समान असतो तेव्हा एकदम सोपं असतं आपल्याला करायला. पाच वजा तीन यांचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. बघा, पाच मधून तीन मायनस करतो आपण तेव्हा याचं उत्तर दोन येतं आणि खाली तेरा आहे तसं लिहायचं. बघा, हे आपलं उत्तर आहे, कारण या संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, त्यामुळे याला आपण संक्षिप्त रूप देऊ शकत नाही, कारण दोन्ही संख्या ऑलरेडी लहानच आहे. दोन छेद तेरा हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता जेव्हा छेद समान नसतो तेव्हा कशी करायची वजाबाकी ते पण आपण बघूया. इथं छेद आपण वेगवेगळा घेतलेला आहे या एक्झाम्पल मध्ये. पाच छेद सात वजा तीन छेद आठ आपण हे एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला मी जी ट्रिक सांगितली मगाशी बेरजेला तीच ट्रिक इथे वापरायची आहे. याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आणि छेदांचंही आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं. बघा, आता आपण इथं पाच गुणिले आठ वजा सात गुणिले तीन, त्यानंतर छेदामध्ये सात गुणिले आठ असं आपण करू शकतो. आता बघा, पंचाआठ झाले चाळीस वजा सात त्रिक झाले एकवीस, त्यानंतर बघा सात आठ झाले छप्पन्न. आता आपल्याला काय करायचंय की चाळीस मधून एक आपल्याला एकवीस आपल्याला घालवायचे. तर बघा, आता जेव्हा आपण चाळीस मधून एकवीस घालवतो तेव्हा याचं उत्तर किती येतं बघा, एकोणीस येतं आणि छेद छप्पन्न. बघा, एकोणीस छेद छप्पन्न हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, जेव्हा असं मोठे एक्झाम्पल असतं तेव्हा काय करायचं, चार छेद आठ वजा पाच छेद आठ वजा नऊ छेद आठ. आता याचा छेद समान आहे, छेद समान आहे आता याचा, तर आता आपण छेदामध्ये आठ आहे तसं लिहूया पहिल्यांदा.
आणि वरच्या ज्या संख्या आहेत त्या आपण एकत्र लिहू वजाबाकीमध्ये. बघा चार वजा पाच वजा नऊ, जेव्हा छेद समान असतो तेव्हा एकदम सोपं असतं आपल्याला करायला, काही अवघड नाही. आता इथं आपल्याला काय करायचं असतं बघा, आता इथं काय नाही आहे म्हणजे इथं अधिक चिन्ह असतं, इथं काय नाही आहे म्हणजे इथं अधिक असतं. मग अधिक वजा काय होतं तर अधिक वजा वजा होतं, वजा वजा नेहमी अधिक होतं. तोही आपला व्हिडिओ आहे धनऋण संख्या नेमक्या कशा म्हणजे ओळखायच्या, ऋण ऋण धन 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 धन, हे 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 नेमकं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आपण ही पहिली संख्या घेण्या म्हणजे पहिली संख्या मायनस करण्यापेक्षा इथं आपण ही संख्या पहिली आहे ती आहे तशी लिहूया, वजा चिन्ह आहे वजा चिन्ह देऊया आपण. आता इथं मायनस मायनस प्लस होईल, मायनस मायनस काय होईल प्लस होईल, म्हणजे पाच अधिक नऊ करायचंय आपल्याला, पाच अधिक नऊ करायचं आपल्याला. इथं चार लिहायचं, वजा चिन्ह आहे तसं लिहायचं कारण अधिक वजा नेहमी वजा होतं. आणि पाच आणि नऊ किती होतात तर पाच आणि नऊ होतात चौदा, छेदामध्ये आठ आपल्याला आहे तसं लिहायचं. बघा आता चार मधून आपण चौदा तर घालू शकत नाही, पण आपल्याला चौदातनं मग चार घालवायला पाहिजेत, तर त्याचं दहा येतं उत्तर आणि खाली इथं आठ येतं, खाली काय येतं आठ येतं. पण इथं जेव्हा आपण मोठ्या संख्येतनं म्हणजे आपण उलटी वजाबाकी करतो तेव्हा जे मोठ्या संख्येला चिन्ह आहे ते चिन्ह आपल्याला इथं द्यावं लागतं. आपलं उत्तर एवढं पण येऊ शकतं, पण जर तुम्हाला याला संक्षिप्त रूप द्यायचं असेल तर याला आपण छोटं करू शकतो. बघा बेचोक आठ आणि बेपंचे दहा, याचं उत्तर ऋण पाच वजा चार आलेलं आहे, किंवा याचं उत्तर तुम्ही फक्त एवढं जरी लिहिलं तरी काही हरकत नाही. तर बघा आता जेव्हा छेद वेगवेगळा असतो तेव्हा काय करायचं असतं ते आपण बघूया. बघा आता आपण छेद याचा समान नाहीये, एक एक्झाम्पल घेतलेला आहे पाच छेद दोन वजा एक छेद चार वजा दहा छेद तीन. तर तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे बेरीज करताना जेव्हा छेद समान नसतो तेव्हा त्याचा आपल्याला लसावी काढायचा असतो. पर्यंत आपण लसावी काढून घेऊया छेदांचा, दोन चार आणि तीन यांचा पहिल्यांदा आपल्याला लसावी काढायचा आहे. बघा आता यापैकी सगळ्यात लहान संख्या दोन आहे, त्यामुळे आपण दोन ने पहिल्यांदा भाग घालू. बे एके बे, बे दोन्ही चार, हे तीन आहे तसं लिहायचं. आता इथं पुन्हा दोन आलेला आहे त्यामुळे पहिल्यांदा दोन ने भाग घालू आपण. हा एक आहे तसा लिहायचा, बे एके बे, तीन आहे तसं लिहायचं. आता या संख्येला आपण तीन ने भाग घालू, तीन उरलेला आहे त्यामुळे आपण जरा तीन ने भाग घालू. इथं एक लिहायचा, एक लिहायचा आहे तसा, तीन एके तीन, शेवटी एक येईपर्यंत आपल्याला लसावी काढायचा असतो. आता या संख्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. हे सगळं आपण का करतोय तर छेद समान करायचंय आपल्याला, म्हणून आपल्याला हा लसावी काढावा लागतो. बे दोन्ही चार, चार त्रिकम बारा, म्हणजे याचा लसावी बारा आलेला आहे, म्हणजेच छेद याचा बारा आलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, इथे जरा थोडं लक्ष द्या व्यवस्थित. छेद बारा आहे तसा लिहा.
आता आपण छेद बारा लिहितो, तुम्हाला मगाशी पण सांगितलेलं आहे बेरजेमध्ये इथं काय करावं लागतं आपल्याला, या सगळ्या संख्यांना या सगळ्या संख्यांना आपल्याला तोपर्यंत भाग द्यायचा आहे जोपर्यंत त्याचं उत्तर बारा येत नाही. म्हणजे आता बेला बेच्या पाड्यामध्ये बारा कितव्या क्रमांकावर आहे, गुणिले सहा, बे सख्ख बारा. चारच्या पाड्यामध्ये बारा कितव्या क्रमांकावर आहे, चारित्रिकम बारा. आणि तीनच्या पाड्यामध्ये बारा कितव्या क्रमांकावर आहे, तिन्ही चोक बारा. जेव्हा आपण छेदाने ज्या संख्येला छेदामध्ये ज्या संख्येने गुणतो त्या संख्येने आपल्याला अंशालाही गुणावं लागतं. इथं आपण सहाने गुणले, इथं पण गुणिले सहा, इथं तीनने गुणले, इथं गुणिले तीन, आणि इथं आपण चारने गुणले, इथं गुणिले चार. बघा आता इथं आपल्याला या संख्यांचा गुणाकार करून त्या संख्या इथं मांडायच्या आहेत. जर नसेल समजत तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजेल. आता फक्त आपल्याला अंशाचा गुणाकार करून इथे लिहायचा आहे, कारण छेदामध्ये आपण ऑलरेडी बारा एकदाच छेद मांडायचा असतो आपल्याला. पाच टक्के होतात तीस, त्यानंतर वजाबाकी शिकतोय आपण, वजा चिन्ह द्यायचं, तीन एके तीन, वजा चिन्ह द्यायचं, दहा चोक चाळीस. ओके, हे काम आपलं झालेलं आहे. तर जसं आपण मघाशी केलं त्याप्रमाणे आपण तीस पहिल्यांदा आहे तसं लिहूया. त्यानंतर जे चिन्ह आहे वजाबाकीचं ते वजाबाकीचं चिन्ह देऊ आपण. इथं अधिक म्हणजे इथं वजा वजा अधिक होतं, चाळीस आणि तीन झाले त्रेचाळीस. आता आपल्याला छेद बारा आहे तसा लिहायचा. आता बघा तीस मधून त्रेचाळीस आपण मायनस करू शकत नाही, त्यामुळे आपण त्रेचाळीस मधून तीस मायनस करू शकतो. जेव्हा आपण त्रेचाळीस मधून तीन त्रेचाळीस मधून तीस मायनस करतो तेव्हा आपलं उत्तर काय येणार आहे बघा, तीन मधून शून्य गेले तीन, चार मधून तीन गेले एक, तेरा येणार आहे. पण इथं लक्षात ठेवायचं, तुम्हाला मगाशी मी सांगितलेलं आहे, जेव्हा लहान संख्येतून मोठी संख्या जात नसेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या जेव्हा आपण मायनस करतो तेव्हा मोठ्या संख्येचं चिन्ह नेहमी उत्तराला द्यायचं असतं. हे वजा चिन्ह इथं येणार आणि हे जे बारा आहे ते आहे तसं खाली लिहायचं. बघा हे आपलं उत्तर आलेलं आहे तेरा छेद बारा असं आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण याच्या व्हिडिओमध्ये बेरीज आणि वजाबाकी बघितलेली आहे. बघा मित्रांनो, आपण गुणाकार आणि भागाकार पण आपल्याला बघायचा होता, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये गुणाकार आणि भागाकार नाही घेऊ शकत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गुणाकार आणि भागाकार अपूर्णांकाचा तो कसा करायचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. त्यामुळे बघा चॅनल जर चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सोप्या प्रकारे एकदम सांगितलेले आहेत मी, तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि बेरीज आणि वजाबाकी तुम्ही परफेक्ट करायला शिका. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गुणाकार आणि भागाकार हे पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.